श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून निघालेल्या संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या हजारो भाविक वारकऱ्यांच्या सेवेसाठी आज एक अनोखा उपक्रम महिरावणी येथे पार पडला. नाशिक महानगरपालिकेतील Republican Party of India Athawale गट पक्षाच्या माजी गटनेत्या आणि सातपूर प्रभाग क्रमांक 11च्या माजी नगरसेविका ॲडव्होकेट दिक्षाताई नानाजी लोंढे यांच्या वतीने आणि त्यांच्या माहेरच्या वाघ कुटुंबाच्या सहकार्याने 151 लिटर ताज्या साखर व वेलची मिसळून गरम केलेल्या दुधाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमासाठी लोंढे यांचे माहेरचे कुटुंबीय दरवर्षीप्रमाणे यंदाही सकाळी लवकर उठून तयारीला लागले होते. डेअरीला पाठवण्याऐवजी या दुधाचा उपयोग वारकऱ्यांना ऊर्जा देण्यासाठी करण्यात आला. महिरावणी गावच्या प्रवेशद्वारीच हा उपक्रम भाविकतेने पार पडला. दुधाचे सेवन करत वारकऱ्यांनी जय जय रामकृष्ण हरीचा गजर करत पुढील प्रवास सुरू केला. यामुळे या वाटपाची वेळ आणि जागा एक प्रकारची विठ्ठल भेट बनली होती. या उपक्रमात ॲडव्होकेट दिक्षाताई लोंढे यांच्यासह दिलीप वाघ, संदेश वाघ, संस्कार वाघ, बाळासाहेब वाघ, शंकर खांडबहाले, विश्वास खांडबहाले, रघुनाथ वाघ, रमेश वाघ, विशाल वाघ, अरुण काशीद, रवींद्र वाघ, संकेत वाघ, रवी साळवे, सिकंदर वाघ, लक्ष्मीबाई वाघ, संगीता वाघ, गजरा वाघ, अंजली वाघ, कावेरी वाघ यांच्यासह अनेक सदस्यांनी मनपूर्वक योगदान दिले. वारकऱ्यांच्या सेवेसाठी ही एक सामाजिक बांधिलकीची जाणीव. या उपक्रमामुळे केवळ एक सेवा नव्हे, तर सामाजिक बांधिलकी व श्रद्धेचे उत्तम उदाहरण घालून दिले गेले आहे. वारकऱ्यांचे आभार मानत लोंढे यांनी पुढील वर्षीही अधिक उत्साहाने हा उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त केला.